साहेब तुम आगे बढ़ो. अरे बुलंद आवाज कुणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंचा. जय भवानी, जय भवानी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अरे बुलंद आवाज कुणाचा? हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंचा. हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंचा. जय भवानी. माननीय राजसाहेब ठाकरेंचा. जय भवानी. माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. बाळासाहेब ठाकरेंचा. जय भवानी.
माझ्या सर्व नाशिककरांना अशा उत्स्फूर्तपणे समोर बघून मला खूप आनंद होतोय. हे तुमचं प्रेम, तुमचा विश्वास कायम माझ्या मागे असू द्यावा एवढी फक्त आपल्याला मी इच्छा व्यक्त करतो. मला ही सभा आटपून लगेच मला मुंबईला निघायचं आहे. मुंबईत देखील माझ्या काही अजून बैठका बाकी आहेत. हे जोपर्यंत परवा दिवशी पाच वाजेपर्यंत प्रचार थांबत नाही तोपर्यंत हे काहीच थांबत नाही. आणि त्याच्यामुळे या सगळ्या बैठका माझ्या आत्ता रात्री पण माझ्या काही लोक येणार आहेत. आपल्या अनेक मतदारसंघामधली फोनाफोनी असते, सगळ्या गोष्टी असतात आणि म्हणून मला इथून मला जरा लवकर निघावं लागणार आहे मुंबईला. मी आता आलोय हा खरा सर सगळा औद्योगिक भाग. मी या भागामध्ये अनेकदा फिरलोय, पाहिलंय, सभा झाल्या आहेत, अनेकदा आलोय.
इथे कशा प्रकारचे उद्योग आले पाहिजेत, काय प्रकारचे उद्योग आले पाहिजेत. मगाशी हे स्कॉर्पिओचा उद्योग इथे आणणार होते आणि महाराष्ट्र सरकारकडनं त्यांना काही त्या प्रकारची चांगली वागणूक मिळाली नाही. म्हणजे महिंद्राचा इथे कारखाना होता, पण जो दुसरा त्यांचा एक्सपान्शन जे होतं, जे इथे होणार होतं, त्याच्यासाठी इतक्या अडचणी त्यांच्यासमोर आल्या की एके दिवशी माझ्या कानावरती बातमी आली की आनंद महिंद्रा, माझे मित्र आहेत ते चांगले, आणि माझ्या कानावरती बातमी आली की ते तामिळनाडूला चाललेत, हा सगळे कारखाना घेऊन अख्खा तामिळनाडू चाललेत. प्रचंड मोठी हजारो कोटीची इन्व्हेस्टमेंट तामिळनाडूला होती, जी महाराष्ट्रात होणार होती, जी नाशिकमध्ये होणार होती. मी आनंद महिंद्राला फोन लावला, म्हटलं मी ऐकतोय ते खरं आहे का? ते बोले हो म्हणे, मी कंटाळलो म्हणे यांच्या त्या सरकारी सगळ्या कागदपत्रांच्या ह्याच्यातच मी कंटाळलो. खरं तर मी इतका मोठा उद्योग या माझ्या महाराष्ट्रामध्ये मी वाढलो, महाराष्ट्रात हे सगळं महिंद्रा आणि महिंद्रा सगळ्या गोष्टी सुरू केल्या आम्ही, आणि त्याच महाराष्ट्रामध्ये मला अडचणी येत आहेत. मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला भेटतो. मग मी आनंद महिंद्रांना भेटलो, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. त्यावेळेला युतीचं सरकार होतं. मी आनंद महिंद्रांना घेऊन माननीय बाळासाहेबांच्याकडे गेलो. बाळासाहेबांना सांगितलं, म्हटलं असं असं म्हटलं ह्यांच्या अडचणी आहेत, म्हटलं असा असा त्रास होतोय. बाळासाहेबांनी त्यावेळेला लगेच ताबडतोब मुख्यमंत्र्यांना सांगितलं. मुख्यमंत्र्यांकडनं त्या सगळ्या गोष्टी तात्काळ सगळ्या गोष्टी झाल्या आणि ती हजारो कोटीची महिंद्रा अँड महिंद्राची इन्व्हेस्टमेंट मी इथे नाशिकमध्ये परत आणली, तामिळनाडूला न जाता. पण तुम्हाला उद्योग नाही मिळाले पाहिजे, तुमच्याकडे रोजगार नाही उपलब्ध झाला पाहिजे, कारण त्या सगळ्या गोष्टींकडे तुमचं दुर्लक्ष झालं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषय तापतोय, तापतोय नाही तापवला जातोय. माझ्या दृष्टिकोनात महाराष्ट्रामधल्या माझ्या प्रत्येक तरुणाला आणि प्रत्येक तरुणीला शंभर टक्के या महाराष्ट्रातच रोजगार मिळाला पाहिजे, तो कोणत्या का जातीचा असेना, आणि जे सहज शक्य आहे. पण तुमच्या मूलभूत गरजांकडे तुमचं लक्षच जाऊ नये याच्यासाठीचे सगळे प्रयत्न सगळे सुरू आहेत. मी बाबांनो याच्या पुढे जे तुम्हाला जे बोलणार आहे, सांगणार आहे, चित्त एकाग्र करून ऐका मी काय म्हणतोय ते. मग तुम्हाला हे सगळं काय राजकारण सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तुमची डोकी फोडण्याचं कारस्थान कशा प्रकारचं सुरू आहे हे तुमच्या लक्षात येईल.
अनेक वर्षापासून आपल्या देशामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये काय, प्रत्येकाला आपली जात प्रिय असते. प्रत्येकाला वाटतं माझी जात चांगली आहे, माझ्या जातीवरती माझं प्रेम आहे, काही हरकत नाही, काही हरकत नाही. पण एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जन्म झाला आणि या देशा या महाराष्ट्रामध्ये जिथे आपल्याला आपापल्या जातीवरती प्रेम करणारी माणसं होती ती दुसऱ्या जातीचा द्वेष करायला सुरुवात झाली. ते राजकारणच तशा प्रकारचं केलं गेलं. मग पहिल्यांदा मराठा आणि ब्राह्मण वाद सुरू केला आणि आता मराठा आणि ओबीसी वाद सुरू केला. फोडा एकमेकांचे डोके फोडा, पण ज्या तुमच्या गरजा आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, त्याच्याकडे तुमचं लक्ष जाता कामा नये. तुम्हाला काय हवंय? रोजगार, लक्ष जाता कामा नये त्याच्याकडे, डोके फोडा एकमेकांची. तुम्हाला काय हवंय? शिक्षण, लक्ष जाता कामा नये त्याच्याकडे, डोके फोडा एकमेकांची. आणि अत्यंत पद्धतशीरपणे गेल्या अनेक पंचवीस तीस वर्षामध्ये पद्धतशीरपणे आपापल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यांनी फूट पाडण्याचा प्रयत्न केला. सुरुवात कुठून केली? सुरुवात केली आमच्या महापुरुषांपासून. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, आमचे ज्योतिराव फुले आमचे माळ्यांचे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आमचे ब्राह्मणांचे. मी आताच त्या सभेमध्ये मी सांगितलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. हे काहीतरी ब्राह्मणांसाठी सांगितलं होतं का? लोकमान्य टिळकांनी काय ब्राह्मणांसाठी सांगितलं होतं? माझ्या देशामधल्या, माझ्या महाराष्ट्रामधल्या मुली या शिकल्याच पाहिजे, शिकून मोठ्या झाल्या पाहिजे, हा विचार ज्योतिराव फुलेंनी काय माळी समाजातल्या मुलींसाठीच केला होता काय? या महाराष्ट्रातल्या मुलींसाठी केला होता, महिलांसाठी केला होता की माझी माझ्या महाराष्ट्रातली प्रत्येक महिला मुलगी ही शिकली पाहिजे. अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना करणारे आमचे शिवछत्रपती, ते औरंगजेबाशी काय मराठ्यांच्यासाठी भांडत होते का? या हिंद प्रांताच्या प्रतिष्ठेसाठी भांडत भांडत होते ते. या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या, इथे या भागात राहणाऱ्या सर्व लोकांसाठी ते भांडत होते, त्याच्यासाठी लढाया करत होते. आपण आणून कुठे बसवलं आहे ना जातीत?
शालेय शिक्षणामध्ये वाचताना, धडे वाचताना या महापुरुषांना आम्ही काय जातीत बसवायचं, हे सगळं जाणीवपूर्वक केलं गेलं गेल्या पंचवीस तीस वर्षात. तुमच्या डोक्यामध्ये हा जो किडा घातला जातीचा ना, हा फक्त जाणीवपूर्वक केला का? कारण हा जो महाराष्ट्र होता, जो हिंदुत्वाने भारावलेला होता, त्या हिंदुत्वाला तोडण्या फोडण्याचं काम या शरद पवारांनी जातीतनं केलं. मी आता तिथे माझ्या अगोदरच्या सभेमध्ये पण एक उदाहरण दिलं, मी आता तुम्हाला पण तेच उदाहरण देतोय, मुद्दामून सांगतोय, परत परत सांगतोय. टेलिव्हिजनवरच्या जे कोणी सभा बघत असतील त्यांनी परत परत ऐकावं आणि एकदा अंतर्मुख होऊन या गोष्टीचा विचार केला पाहिजे, आपण कुठपर्यंत महाराष्ट्र आणलाय. हे आता काही दिवसांपूर्वीची मराठवाड्यामधली घटना आहे. एका घरामध्ये एका व्यक्तीचं निधन झालं. त्या घरामध्ये फक्त तीन माणसं होती, चौथा तो ज्याचं निधन झालं. त्याची तिरडी उचलायला चौथा खांदा नव्हता. त्यांच्या घराच्या बाहेर वेगळ्या समाजातले लोक, मी मुद्दाम तुम्हाला जात सांगणार नाहीये, त्याच्या घराच्या बाहेर जी लोक होती, जी इतकी वर्ष सगळेजण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहत होते, जे बाहेर राहणारे होते ते दुसऱ्या समाजाचे होते, त्यातला एकही जण त्या तिरडीला खांदा द्यायला नाही आला. नातेवाईकांची वाट पाहत बसले, सहा तासानंतर नातेवाईक आले, मग त्या तिरडीला चौथा खांदा मिळाला, मग ती उठली आणि मग स्मशानामध्ये गेले. इथपर्यंत महाराष्ट्र आणून ठेवला आपण. एकमेकांबरोबर हसत खेळत सगळ्या प्रकारचे सगळे डबे खाणारे सगळे मित्र आता एकमेकांना जातीतनं बघायला लागले. अहो त्या दिवशी ते एक क्लिप आली, लहान लहान मुली बोलल्या, लहान लहान मुली की आम्ही सगळ्या एकत्र खेळायचो, पण आता हे सगळं झाल्यामुळे मराठवाड्यातल्या खास करून हे सगळं झाल्यामुळे आता त्या आमच्याशी बोलत नाही, तर मग आम्ही पण त्यांच्याबरोबर खेळत नाही. लहान मुलं इथपर्यंत जात आणली आपण. कशासाठी यांचे फोटो लावायचे आणि पुतळे बांधायचे आणि त्यांचे त्यांना हार घालायचे कशासाठी? का नाटक करतो आपण सगळेजण? त्या शालेय पुस्तकामध्ये जी प्रतिज्ञा आहे ना, पहिलं पान आहे ना, सगळ्या मला असं वाटतं विद्यार्थ्यांनी पहिलं फाडून टाका. बा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझे माझ्या देशावरती प्रेम आहे, फाडून टाका. खोटं बोलतो आपण. कोणती जात घेऊन बसलो आपण, जी जात तुम्हाला जगू देत नाही.
आणि हे फक्त आणि फक्त निव्वळ एका गोष्टीसाठी सुरू आहे की जेणेकरून जे मूलभूत प्रश्न आहेत, तुम्हाला नोकऱ्या नाही, माझ्या महिलांना संरक्षण नाही, आमच्या महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत, आमच्याकडे रोजगार निर्माण होत नाहीये, आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीयेत, आम्हाला चालायला चालायला फुटपाथ मिळत नाहीयेत, आम्हाला वाहनं चालवायला चांगले रस्ते मिळत नाहीयेत, आमच्याकडे शेतकरी हजारो शेतकरी आमच्याकडे आत्महत्या करतायत, आमच्याकडे कामगार देशोधडीला लागतोय. अनेक जे विषय आहेत ना, या सगळ्या विषयांकडे तुमचं लक्ष जाऊ नये याच्यासाठी म्हणून केलेली गोष्ट आहे. काय? जातीत लक्ष द्या, जातीवर लक्ष द्या. हे जात संपवतील, हे तुमची वाट लावतील, हे जाती जातीमध्ये जे विष घालवलं जाते ना, यातनं माझी तुम्हाला विनंती आहे, या सगळ्या निवडणुका गेल्या तेल लावत, हे सगळे राजकीय सगळे पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे. ही काळाची गरज आहे. माझी पोलिसांना विनंती, आपण ह्या कोणाचे जर समजा राजकीय उद्योग चालत असतील तर त्यांच्या कानाखाली एक फटाका काढा, आणि आपल्याकडनं होत नसेल तर मी आम्ही आम्ही तयारच आहोत. पोलिसांना सांगतोय मी, आता आपल्याला ही गोष्ट करा तात्काळ. ही सगळी जी मंडळी आहे ती सगळी तुम्हाला त्याच्यापासून दूर लोटतायत की आम्ही आमच्याकडे तालुक्यामध्ये विकास नाही करू शकलो, आम्ही आमच्या शहरामध्ये काही उद्योगधंदे नाही आणू शकलो. हे जे तुम्हाला मागे ठेवणं, मागास ठेवणं जे आहे ना, याच्यासाठी म्हणून त्या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला जातीत सगळ्या आतमध्ये विष घालवलं जातंय. हे सगळे उद्योग याच्यासाठी सुरू आहेत सगळे. आपण ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे की हे काय राजकारण सुरू आहे आपल्या भोवती. गेल्या पाच वर्ष काढून बघा, त्यांनी ह्या जो तमाशा मांडला सगळ्या लोकांनी, कोण कुठचा आमदार कुठे येतोय निवडून, तो विकला जातोय, तो दुसऱ्या पक्षामध्ये जातो. युती म्हणून काही लोक मतदान करतात, आघाडी म्हणून लोक काही मतदान करतात. निकाल लागल्यावरती युतीतला एक पक्ष उठतो आणि ज्यांच्याबरोबर हयात गेले विरोधामध्ये त्यांच्याबरोबर जाऊन बसतो, का मुख्यमंत्री पदाची बाण माझ्या गळ्यात घालला म्हणून. तुमच्या मताचा अपमान नाही का? तुम्ही मतदान युतीला केलं, तुम्ही मतदान आघाडीला केलं, पण तुमचं मतदान करून झालं की त्याच्यानंतर हे ह्यांची नाटकं करायला जे मोकळे होतात, याचं कारण, याचं एकमेव कारण म्हणजे तुम्हाला गृहीत धरलेलं असतं. तुम्ही कोण आहात? मतदार.